शिर्डी पोलीस स्टेशन अंकित असलेल्या पोहेगाव या गावातील ज्ञानेश्वर माळवे नावाच्या सराफाच्या दुकानात भरदिवसा एकवीस जानेवारी रोजी साडेपाच ते सहा वाजेच्या दरम्यान तीन इसमांनी शस्त्राचा धाक दाखवून चोरी करण्याचा प्रयत्न केला होता. या चोरी प्रकरणी तात्काळ दोघांना ताब्यात घेण्यात आले. फरार झालेल्या जैद खान अमजद खान पठाण वय वर्षे वीस, राहणार संजय नगर कोपरगाव व निलेश फकीरा भालेराव वय वर्षे वीस, सुभाष नगर कोपरगाव या दोघांना शिताफीने तेवीस जानेवारी रोजी गुप्त खबरीने दिलेल्या माहितीनुसार मध्यरात्रीच्या सुमारास ताब्यात घेऊन अटक करण्यात आली. राहता न्यायालयात हजर केले असता त्यांना सत्तावीस जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती, अशी माहिती शिर्डी विभागाचे उपविभागीय अधिकारी शिरीष वमने यांनी पत्रकार परिषदेत दिली. वमने यांनी सांगितले की या चौघांनी चोरी करण्याचा प्रयत्न केला होता. यावेळी सोन्याचा ऐवज पळून घेऊन जात असताना सराफाची व दरोडेखोरांची झटापट झाली. चोरी करताना वापरलेली पल्सर, एक छर्रेची पिस्तल, एक तलवार, कपडे जप्त करण्यात आले. कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक भारत बलैया, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजयसिंग ठाकूर, सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान निकम आदींसह पोलीस पथकाने या कारवाईत भाग घेतला. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.